महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आपल्या या संघटनेचं राज्य महाअधिवेशन आज संत जनार्दन स्वामी आश्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार अडबाले साहेब, तसेच आपल्या संघटनेचे अध्यक्ष मितेशजी खांडेकर, या निमित्ताने उपस्थित असलेले राज्य कोषाध्यक्ष Solanki sir, Bade sir, Ugle sir, Chaudharyji, Madvi Madviji आणि या संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, मी आपल्या सर्वांचं या निमित्ताने कोपरगाव मतदारसंघामध्ये मनापासून स्वागत करतो. आपण सर्वांनी कोपरगाव मतदारसंघामध्ये ठिकठिकाणून या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि म्हणून या निमित्ताने आपलं स्वागत करत असताना आपल्या ज्या काही मागण्या आहेत या निमित्ताने जुनी पेन्शन जी काय जुनी पेन्शन योजना एकोणीसशे ब्याऐंशी साली जी लागू झालेली होती, ही आपली प्रमुख मागणी आहे. या मागणीच्या बाबतीमध्ये सरकारकडं आपल्या वतीने निश्चितपणाने मी त्या ठिकाणी निवेदन देईल अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांचं परत एकदा कोपरगाव मतदारसंघामध्ये खूप खूप स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.